मला अतिशय आनंद आहे की जे काही आंदोलन सुरू होतं उपोषण सुरू होतं आणि चलो मुंबई सुरू होतं त्याला आज एक प्रकारे अतिशय चांगला मार्ग निघून आणि त्याची सांगता झालेली आहे आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने या संदर्भात एक अतिशय सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे मी श्री मनोज जरांगे पाटील यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की हा जो हो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल कायद्याच्या आत राहून काढावा लागेल संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तानात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे आणि त्याचसोबत सगळ्यात महत्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय या आम्ही यामध्ये दे होऊ दिलेला नाही त्यामुळे मला असं वाटतं की आ, राज्यातल्या सगळ्या समाजांना द्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे त्याला फेब्रुवारी पर्यंत आक्षेपची पण एक साहेबांनी नाराजी व्यक्त केली असं आहे की आ, आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काही असेल ती पूर्ण केली जाईल आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसीवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाहीये तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळू शकत नव्हतं अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल कारण आमची पहिल्या दिवशीपासून ही भूमिका आहे की ओबीसी समाज और अन्याय हुआ नहीं हमें तो हमें हमें तो दिलना है कहीं न कहीं और किस तरीके का देखिये मुझे इस बात की बहुत खुशी है की ये जो मराठा समाज का एक प्रश्न और जिसके ऊपर आंदोलन चल रहा था मार्च चल रहा था उस पर हम लोगों ने एक सोल्यूशन निकाला है हमारे मुख्यमंत्री जी ने एक बहुत अच्छा निर्णय लिया है जिसके कारण जो आंदोलन करता थे श्री मनोज जरांगी पाटिल इन्होंने भी उसको मान्यता दी है और विशेष रूप से मराठा समाज में जिनके पास कुर्मी इस प्रकार की अ, जिनकी कहीं ना कहीं एक प्रकार से एंट्री आई हुई है ऐसे लोगों को सर्टिफिकेट मिलना अ, ये कानून भी सही है लेकिन वो मिल नहीं पा रहा था अब ये जो निर्णय हमने लिया है इसके कारण आसानी से उनको मिल पाएगा और ये सारा निर्णय लेते समय हम लोगों ने ये भी प्रयास किया है कि किसी भी प्रकार से ओबीसी के ऊपर कोई अन्याय न हो तो उस प्रकार से इस निर्णय को लिया गया है और मैं आंदोलक श्री मनोज जरांगे पाटिल इनका भी अभिनंदन करना चाहूंगा कि उन्होंने भी संविधान के तहत या सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के तहत जो चीज हो सकती है उसी चीज को उन्होंने मांगा और उस चीज को हमने दिया गोष्टी शुरू कारण शेवटी ज्यादा कुछ नोंदी नहीं रक्त ती नोंदी नाहीत त्यांचाही प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल त्याच्यामुळे हा एक मोठा समाज आहे तर त्याकरता या सगळ्या जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण चाललेलं आहे आणि दरम्यानच्या काळात क्युरिटी पिटीशन देखील लागली आहे क्युरिटिव्ह पिटीशन सक्सिड व्हावी असा आमचा प्रयत्न आहे पण काही कारणाने त्याच्यामध्ये आवश्यक किंवा अपेक्षित रिलीफ मिळाला नाही तरी देखील आपण जे काही सर्वेक्षण करतोय ते सर्वेक्षणच जो कहीं सुप्रीम कोर्टा ने आदेश दिला होता ज्यादा आदेश जो डिफिशियंसिज पॉइंट आउट होता डिफिशियंसिज पूर्ण हा सर्वे चाल हा फॉल बैक ऑप्शन ऑलरेडी घेतर भूजपत आंदोलन के दौरान पुलिस कर्मियों पे जो हमला हुआ जहां आगजनी हुई उन लोगों पे जो मुकदमे वापस लेने की बातचीत की जा रही है वो न्याय संगत नहीं है देखिए आंदोलकों के ऊपर का के मुकदमे वापस ले रहे हैं पुलिस को सीधे जिन्होंने मारा है जिन्होंने किसी का घर जलाया है ऐसे लोगों के ऊपर के जो मतलब केसेस है न उसकी किसी ने मांग की है न उसके ऊपर कोई निर्णय हुआ सर कुछ समय पहले बिहार के प्रभारी भी थे नीतीश कुमार जी का जिस तरीके से एनडीए की तरफ आना क्या लग रहा है कि इंडिया गठबंधन कहीं न कहीं टूट गया है कि इंडिया गठबंधन वैसे तो पहले दिन से चरमरा रहा है बाकी मैं तो महाराष्ट्र का नेता हूँ महाराष्ट्र की राजनीति देख रहा हूँ इसलिए इसके ऊपर मैं आज कोई कमेंट नहीं करूंगा लेकिन मुझे खुशी है इस बात की की सभी लोक मोदीजी के नेतृत्वावर विश्वास राखतील बिहारचा इम्पॅक्ट महाराष्ट्रावर पण असं आहे की गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत मग ते आंतरवादी सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील मात्र घर जाण्याचे गुन्हे असतील पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे सरकारी बसेस झालेल्या आहेत असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे के की असे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो काल पुण्यामध्ये आंदोलन कव्हर करताना निश्चित मी त्याची माहिती घेईल आणि कुठेही पोलिसांनी जर अतिरिक्त केला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल शेवटी पत्रकार आपलं काम करत असतात त्याच्यामुळे निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पत्रकारांना अशा कुठल्या गोष्टीला सामोरं जाऊ नये जावं लागू नये याची काळजी घेतली जाईल ये वाटर कनेक्ट वाटर ले, ले तो आंध्र ये स्टार्ट